फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्राध्यापक रमेशजी आढाव सर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने उमेदवारी दिली गेलेली आहे. रमेशजी आढाव सरांना येत्या 20 तारखेला रोड रोलर या चिन्हावरती क्रमांक 5 बटन दाबून फलटण तालुक्यातील जनता भरघोस मताने 100% विजयी करेलच, यात काही वादच नाही. पण मला एक सांगायचं आहे की फलटण तालुक्यात जे प्रस्थापितांचे उमेदवार उभे आहेत, हे प्रस्थापितांचे उमेदवार म्हणजे कारखानदारांचे उमेदवार आहेत आणि कारखानदारांचे उमेदवार म्हणजे लढाई अशी आहे की शेतकरी आणि कारखानदारांच्या विरोधात हे इलेक्शन लागलेलं आहे. मला एवढंच यातून सांगायचं आहे की हे कारखानदारांचे उमेदवार आज फलटण तालुक्यातील चारही साखर कारखाने चालू व्हायच्या मार्गावर आहेत आणि चारही मार्गावर व्हायचं असताना इलेक्शन पूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकही कारखानदारांचा उमेदवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, दरावरती, गेल्या वर्षी तुटलेल्या 200 रुपयाच्या हप्त्यावरती बिलकुलही बोलायला तयार नाही. पूर्णपणे शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूला ठेवून प्रस्थापित फलटण तालुक्यातील इलेक्शन लढत आहे, हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती. तुम्हाला पुढे सांगायचं झालं तर वेळोवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन करून गेल्या वर्षी प्रतिटन 100 रुपये दर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मिळवून दिलेला आहे. जर फलटण तालुक्यात शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना जर न्याय पाहिजे असेल आणि फलटण तालुक्यात जर बदल करावायचा असेल तर तुम्हाला सर्व फलटण तालुक्यातील मतदार बंधूंना, शेतकरी बंधूंना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार, स्वाभिमानी पक्षाचे तसेच संविधान समर्थन समिती पुरस्कृत रमेशजी आढाव सर यांना रोड रोलर या चिन्हावरती 5 नंबरचं बटन दाबून तुम्हाला विजयी करावं लागेल. त्याचबरोबर रविवार दिनांक 17/11/24 रोजी दुपारी ठीक 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे माजी खासदार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांची रमेश आढाव सरांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. या सभेला फलटण तालुक्यातील सर्व जनतेने, मतदारांनी प्रचंड बहुसंख्येने उपस्थितीत राहावे अशी माझी विनंती आहे.
आज ही लढाई प्रामुख्याने खऱ्या अर्थाने चळवळीतली लढाई आहे आणि आम्ही एक चांगल्या हाताचा आढाव सरांच्या रूपाने उमेदवार दिलेला आहे. यामध्ये महायुती असेल किंवा भाजपचे महायुती असेल किंवा काँग्रेसचे असेल, पण हे दोन्ही उमेदवार हे कारखानदारांचे उमेदवार आहेत आणि आमचा उमेदवार हा सर्वसामान्यांचा उमेदवार आहे. कारखानदार विरोधात शेतकरी ही अशी लढाई राहणार आहे आणि सर्वसामान्य शेतकरी आमच्या पाठीशी उभे राहतील एवढा मी विश्वास व्यक्त करतो.